आगामी पालिका निवडणुकीमध्ये सर्वत्र भगवा फडकवायचा आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे आवाहन केलंय. गाव तिथे Shiv sena, घर तिथे शिवसैनिक असा नारा Eknath Shinde यांनी दिलाय. प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे अशी प्रतिक्रिया यावर Ajit Pawar यांनी दिलेली आहे.
जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महापालिका यामध्ये आपल्याला भगवा डौलाने फडकवायचा आहे. हा संकल्प आपण करूया, बरोबर? आणि हा संकल्प करू आणि हेही सांगू की आता गाव तिथे Shiv sena, घर तिथे शिवसैनिक, कार्यकर्ते वाढवा, कार्यकर्ते जपा.
प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ते शिवसेनेचे नेते आहेत आणि त्याच्यामुळं ते तसं म्हणणार, जाईल तिथं आपल्याला भगवामय करायचं म्हणले ना,
अजितदादांच्या पुणे जिल्ह्यात अजितदादांच्या.
पुणे जिल्हा भगवा करायचा आहे. ऐका, ते Maharashtra त गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात तसं सांगू शकतात. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब गेले तर ते सांगू शकतात आपल्याला तो जिल्हा भाजपचा आपल्याला झेंडा तिथं रोवायचा आहे. आणि मी गेलो तर मी सांगू शकतो की आपल्याला राष्ट्रवादीचा तिरंगा झेंडा तिथं फडकवायचा आहे.
ठाण्यात दादा तुम्ही म्हणू शकता.
ऐकाय ना, मी नाही सगळ्यांना सांगतो, ह्याच्यात विशेष काही नाही. तुम्ही किती असे उलट सुलट प्रश्न विचारले तर आम्ही फार एकजुटीने राहायचं ठरवलं.